साहेब इकडे बघा साहेब.
नाशिकरोड येथील डॉ.बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंतीनिमित्त यावर्षी 40 फूट उंचीचा देखावा उभारण्यात येणार आहे. सदर देखाव्याचा उद्घाटन सोहळा आज दिनांक 25 मार्च रोजी करण्यात आला. सुरुवातीला डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून देणगीदार तसंच मान्यवरांचा सत्कार करीत श्रीफळ फोडून उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या देखाव्याचं स्वरूप हे मनुस्मृती दहन आणि महाड येथील चवदार तळे या प्रसंगीची दोन शिल्प असणार आहेत. मुंबई येथील दिग्दर्शक निर्माते सुनील समजिस्कर यांच्यासह 140 कामगार देखाव्याचं काम करणार आहेत. 11 एप्रिल रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीदिनी तो खुला होईल.
दिलेली आहे. यावर्षी समितीने जो मला अध्यक्षपदाचा मान दिला, जो युवा पिढीला समोर येऊन काम करण्याचा जो मान दिला, त्याचा मी त्या समितीचे आभार मानतो व समितीला एवढं सांगू इच्छितो की जो तुम्ही माझ्यावर विश्वास टाकलाय तो विश्वास पुरेपूर पूर्ण करेल. जयंती तितक्याच थाटामाटात व मस्तीत पण शिस्तीत आम्ही ती पार पाडू व जो यावर्षीपासून आम्ही जे उपक्रम चालू केलेला आहे 18 तास अभ्यास उपक्रमाचा, जसं उपाध्यक्ष यांच्या साथीने, तो येत्या 11 एप्रिल रोजी आपल्या बुद्धविहार इथे होणार आहे. तर मी तमाम भीमसैनिकांना व युवा पिढीला एक सूचित करतो की तुम्ही समोर या, समोर येऊन बाबासाहेबांची जयंती खूप मोठा साजरी करू व आपण व प्रबोधात्मक पद्धतीने तिला एक स्वरूप देऊ, हे सांगतो. जय भीम.
या सर्वांच्या वतीनं मी आपल्याला सनी भाऊ जे काही नवनिर्वाचित जयंती अध्यक्ष, एक आनंदाची बाब अशी आहे की ऐतिहासिक जयंती साजरी करत असताना या जयंतीच्या माध्यमातून आम्ही वर्गणी पद्धत बंद केलेली आहे. हे एकदा तुम्ही सगळे जाणून घ्या. महामानवाला वंदन करताना आमच्या चळवळीमध्ये काम करणारा जो भीम सैनिक आहे, जो सातत्याने समितीच्या माध्यमातून काम करतो, तो दरवर्षी या अध्यक्षपदासाठी 5 लाख रुपयाचं धम्मदान देतोय. त्याच्याच पद्धतीने रोहित निर्भवने यांनी 5 लाख रुपये समितीला दिलेले आहेत. 2 लाख रुपये कार्याध्यक्ष आमचे मनोहरजी जाधव यांनी धम्मदान दिलेलं आहे. 2 लाख रुपये आमच्या महिला ज्या उपाध्यक्ष आहेत सुचित्राताई, ज्या रेल्वेमध्ये चांगल्या नोकरीवर आहेत, त्या सुचित्राताई गांगुलींच्या माध्यमातून 2 लाख रुपये आलेले आहेत. आणि योगेशजी पगारे जे दुसरे कार्याध्यक्ष आहेत त्यांनी जवळपास 1 लाख रुपये दिलेले आहे. म्हणजे समितीला या वर्षी 10 लाख रुपयाचं धम्मदान महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईला मिळालं आहे. तर मी सर्व दानशूर व्यक्तींचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि ही जयंती आपण तितक्या तोलामोलाची साजरी करू असा आशावाद व्यक्त करून थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, नमो बुद्धाय.
डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर तथागत गौतम बुद्धांची 5 फुटांची मूर्ती असेल, तसंच 32 बाय 32 फूट या आकाराचा देखावा असेल. दोन बाजूंना 9 बाय 5 फूट आकाराची दोन शिल्प असतील. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आनंद सोनवणे, समाजरक्षक अर्जुन नाना पगारे, बॉबी भैया काळे, नाशिक रोडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, ज्येष्ठ नेते फकीरराव जगताप, माजी नगरसेवक संतोष साळवे, बाळासाहेब शिंदे, जयंती अध्यक्ष रोहित निर्भवने, कार्याध्यक्ष मनोहर जाधव, योगेश पगारे, उपाध्यक्षा सुचित्रा गांगुर्डे, सरचिटणीस उद्धव खैरे, समितीचे संयोजक माजी नगरसेवक संजय भालेराव, सनी वाघ, भारत निकम, हरीश भडांगे, अमोल पगारे, शेखर भालेराव, रामबाबा पठारे, समीर शेख, दिनेश दासवानी, राजाभाऊ वानखेडे, किशोर खडताळे, बाळासाहेब सोनवणे, आकाश भालेराव, बाळासाहेब भालेराव, संजय भालेराव, महेंद्र तायडे, महेंद्र साळवे, संतोष पाटील, चंद्रकांत भालेराव, विशाल गांगुर्डे, सागर जाधव, राजाभाऊ पवार, गणेश काळे, राजेश पगारे, विशाल घेगडमल, भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष प्रवीण बागुल, रत्नाकर साळवे, कुणाल कांबळे, महिला आघाडीच्या नैना वाघ, शांताबाई पगारे, विमलबाई तडवी आदींसह भीमसैनिक, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.